तुझ्यासाठी आई किती तळमळावं. तुझ्यासाठी आई किती तळमळावं. हा, मला वनेला जायचं, आडवं लागलं मला वनेला जायचं, आडवं लागत.
चला पाच बाय चला.
आहे का पांदणी? चला आता देव, चला टपा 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 टपा.
चला पाच बाय चला. झालं का? पाच झालं का? बोला ऐसा बोला. तळ्यातलं पाणी, मळ्यातली भाजी, तुमचा गट मानला, बांधवाचा गट मानला आणि सांगा.
आई, तो आनंद सांगितला, सगळं झालं, पण तो सवासणीचं लेणं का सोडलं? तो तू सरळ मार्गात का नाही आली?
आईने डायरेक्ट देऊन टाकला.
सांग पान फुल.
तुला जे वस्तू सांगितलं नाही, कोणी सांगून आणले तुला? हं? ते मला आता उत्तर दे. गरोबाने सांगितलं पुस्तक हे आणलं कोण होतं? कुठून आणलं? हं? ताट कोण कुठून आणलं?
बरोबर बोला.
हं. ताट आणले ना?
चिट्टी.
नाही. हं. कसं काय आणला तू? समोरचं काही म्हणून आपण तेच करायचं का? हं? चल उठ, घे बोलून. चल उठ.
फुलं घे फुलं.
थांबा.
नाही नाही.
घबरा तुम्ही.
हा, बाहेर बाहेर बाहेर.
नाही लागत ते आम्ही.
हा लागत लवान पाच हा बकराची दावण ग पाच बकराची दावण,
बकराची दावण,
बकराची दावण ग पाच बकराची दावण,
बकराची दावण, बकराची दावण,
बकराची दावण
पाच बकराची दावण,
डोंगर काळाला
बकराची दावण,
परत चूक करशील का अशी? पाय बरं. तू कोणाला विचार करून घेतले हे? हा.
आई तू सगळं सत्य बोलून जाती, सत्य बोलती तू.
पदरात कि- किती वेळा पदरात घेतो आला?
हा.
एकदा झालं, दोनदा झालं.
भोळ्यापणात आई तू भोळी नाहीये, तुला अंतर्ज्ञानी नेत्र आहे. तुला कोण काय देतं कोण काय घेतं हे तुला चांगलं माहिती. हा, पक्क्या माणसाकडून घ्यायचं, पक्क्या माणसाकडून सगळं जाणून घ्यायचं. यातलं तुला काय माहिती सांग. आणलं तू काय बाण आहे त्याचं माहिती तुला?
मला काहीच माहिती नव्हतं.
नव्हतं ना माहिती?
मग तुझ्याकडे काही नंबर नव्हता, काय नव्हतं, फोन नव्हता, काय नव्हता का? उठली न सुटली. एखादा म्हणलं या रे जीव देऊ जाशील का द्यायला?
आई झाडाला त्रास होईल त्याचा, झाड.
हो.
हा, झाडाला त्रास नाही झाला पाहिजे.
आवाज झाडात काय मनाने सांड पाणी करायचं काही बी.
हा, झाड तर भनभना इंडायला लावलंय, लावलं का नाही? हा, झाड तर भनभना इंडा लावला का नाही?
मला सांगा
तू जिथं आहे तू तिथं झाड आलाय का? हा, मग तुला तिथं खरा मार्ग भेटला असता ना, ती वस्तू कोणती आणायची काय आणायची हे तिनं सांगितलं असतं ना. तुझीच बहीण होती ना ती, तिला अनुभव होता ना.
कोणी नाटक दाखवा एक मध्ये नाडा दाखवा.
मग तो का असं केलं आई? तुला सत्य असत्य गा, गा रथाचे दोन्ही चाक माहिती ना?
मावशीला माहिती घरात काय.
आई आमचं काय नाही, तू कोणा कोणा घे, पण याचा त्रास झाडाला होतो, झाडाला. तू काय करशील अशा वेळेस?
आडवे लायचं नाही.
हा, काहीच नाही करणार ना. मग आता या वस्तूंचं काय तुला माहिती का? या वस्तूमध्ये काय काय आहे काय काय?
तू कुठे जाय पण आनंदाने राय, आनंदाने करून घे.
आनंदाने राय. हा,
परत येऊ नको आमच्याकडं.
हा आहे असं म्हणा, अजून नका
मार्ग व्यवस्थित घे. तुला चांगला मार्ग दिसला पाहिजे आणि काटाकुटाच्या मार्गातून तुला सोपा मार्ग सापडला पाहिजे. हा, एकच मारुती फक्त तुला होती सगळा मार्ग सांगणारी, होती का नव्हती? तुला आतापर्यंत तिनं ताट केलं असतं का नसतं? ह्या वस्तू तिनं तिच्या हाताने घेऊन दिल्या असत्या, त्याच्यावर मार्ग सोडला असता, त्याच्यावर मार्ग आहे का आता? हा आई तू वाकडी तिकडे आली, सरळ मार्गाने यायचं ना. बंधूचा गड भरेले, बहिणीचा गड भरेले, तू वाकडी तिकडे आली, सवासणीचं लेणं तोडून गेली, मग तुला काय समजायचं आम्ही? हा, अशी ती काही नाही हो दादा, थांबा थोडं. असं नाही झालं पाहिजे आई बरं का. परत तुला कुठं जायचं तिथं जाय, पण मार्ग व्यवस्थित घे.
नाडा दाखवा.
फटाफट पदर पसर चुकलं म्हणून माफ.
हा, घाटा पुढं पदर बसत.
हो, माफीला पात्र पाहिजे. उद्या त्रास झाले कोणी काढायचं?
तुम्ही
हा,
पदर बस म्हणायला
आम्हाला काय माहिती झालं तर ना. आता ह्या व्यक्तीला काय माहिती
गेलं मार्गाला काय त्रास
नाही बा,
होती, मग त्याला काय माहिती?
नाही, चुकली परत चूक करणार नाही.
आपल्या आपल्याला काही कळत नाही याच्यात.
हा.
तुम्ही घाला.
आपल्याला काहीच कळत नाही.
खरं वचन देऊन जाय बरं काय असं.
हा शेंडी शेंडी वळून देतो बा तुम्हाला.
पदर पसरलं वचन दे असं सगळ्यांच्या समोर दे.
दादा आहे का नाडदा का नाही? नाडदा का नाही?
नाड आणा ना.
का नाही देत तू वचन?
पाय बरं.
वचन का नाही?
तुम्ही आला.
आहे का?
वचन कसं दिलं तू?
मग पा.
दादा पोहोचला का? घरी पोहोचला.
वचन आम्हाला हाताचं पाहिजे. उजव्या हाताचं वचन दे तू, उजी देणार आहे. सांग असं तू हातात हात देऊन सांग, परत ही चूक होणार नाही, तुझ्या शब्दाच्या पुढे जाणार नाही, तू जे
अर्ध का? नाही.
तू जे सांगाल ते.
सांगशील तेच करेल. हा,
बरं, एवढ्या वेळेला तुला माफ आहे.
माझ्याकडून चूक झाली, मी घरात वस्तू आणली.
बर.
त्याचं तो सांगावं काय करावं त्या मार्गाने मी चालन.
काय करू त्या वस्तूचं?
तू सांगावं मी ऐकावं असं सांग तुझ्या आईलाच तू.
तू सांगन तेच वाय मी ऐकन तुझं.
होय बरं, वरती गेले इथं तो.
हा, वचन.
बरं चल.
माझी वस्तू मी जी आणली त्याच्यासमोर.
हम्म. दिवस गाडी ये, तुला मार्ग देते.
ए देऊन टाक मार्ग.
चला जाऊ दे मागे.
ही जाऊ द्या मार्ग.
आई गाडा ग गाडा ग सोडा
गाडा ग गाडा ग सोडावा,
आपल्या आसनी ग आसनी बसावा.
आई गाडा ग गाडा ग सोडावा, बरे आसनी आसनी बसा.
जागेवर जा. सोड.
जा मोकळ्या बाणानं जा.